मला वाटते दसरा झाल्याबरोबर, दिवाळी झाल्याबरोबर आपल्या पहिल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, कारण त्यांचं आता आणि मतदार यादीचं काम आता सुरू झालेलं आहे, त्याची प्रभाग रचना पूर्ण झालेली आहे. आता नगरपालिका दुसऱ्यांदा येतील, नगरपंचायत नगरपालिका, आणि जानेवारी एंड पर्यंत सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की आपल्याला महानगरपालिकेसकट या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपवायच्या आहेत. माझी विनंती आहे की आपण दसरा ते दिवाळीमध्ये पुन्हा एकदा जिल्ह्याची बैठक घेऊ. आपल्याला जिल्हा परिषदेची निवडणुकीसाठी आपल्याला तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन मेळावे घ्यावे लागतील. तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन आम्ही 10-12च्या 12 तालुक्यात मेळावे घेऊ. नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगरपालिका वाईज त्या गावामध्ये जाऊन बैठका घ्याव्या लागतील. आणि शेवटी महानगरपालिकेमध्ये kolhapur आणि इचलकरंजीसाठी आपल्याला त्या त्या शहरामध्ये सगळ्यांनी मिळून, कारण जिल्हा परिषद निवडणुका झालेल्या असतात, नगरपालिकेच्या झालेल्या असतात, त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपण या शहरामध्ये लक्ष घालावं. ज्याचा उल्लेख मगाशी आदिल फरासने केला की राजेश पाटील आणि राहुल पाटील या मंडळींचा फार मोठा उपयोग आणि अरुण डोंगरेचा उपयोग या आपल्या शहराच्या निवडणुकीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होईल. आज अरुण डोंगरे परगावी असल्यामुळे येऊ शकलेले नाहीत. ते असते तर डोंगरे आहे का मोळा कसा आहे हे त्यांनी सांगितलं असतं, कारण मुंबईच्या भाषणामध्ये मी भाषण त्यांचं ऐकलं. डोंगरे म्हणजे आम्ही मोळे, एकदा चिकटलं की आम्ही सोडत नाही आणि हत्तीला बसवून उठवण्याची ताकद या डोंगऱ्यांच्या मध्ये आहे असं ते सांगितलं होतं. निदान आज आपण त्या भाषणाला मुकलेलो आहोत, कारण ते आज हजर नाहीत. ठीक आहे, त्यांचंही आपण स्वागत करू. त्यांचे चिरंजीवी राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये होतेच, परंतु त्यांनी पुन्हा प्रवेश केला, त्यांचंही मनापासून स्वागत करतो, आभार मानतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.